नमस्कार, आपण पाहताय आणि ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. काल सायंकाळी सहाच्या दरम्यान मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर म्हणजे एक्सप्रेसवेवर एक आडोशी बोगद्याच्या प्रा बोगदा सुरू होतो तिथंच एक गॅस टँकर पलटी झाला. या गॅस टँकरमध्ये प्रोपलिन या नावाचा ज्वलनग्राही वायू होता. त्यामुळं हा अतिज्वलनशील वायू असल्यामुळं काहीतरी काही दुर्घटना घडू नये म्हणून वाहतूक रोखण्यात आली आणि एक्सप्रेस एक्सप्रेसवरची पुण्याहून मु मुंबईकडे जाणारी आणि मुंबईहून पुण्याकडे येणारी पण वाहतूक थांबवण्यात आली होती. आणि ही वाहतूक थोडी थोडकी नाही तर गेल्या पं पंचवीस ते सव्वीस तासापासून तशीच रोखून धरलेली होती. साधारण अर्ध अर्धा ते एक तासापूर्वी जी या एक्सप्रेस वेवरची एक बाजू आहे त्या बाजूनं दोन्ही बाजूकडे म्हणजे मुंबईकडे जाण्यासाठी दोन मार्ग आणि पुण्याकडे येण्यासाठी दोन मार्ग अशी वाहतूक सुरू आहे. या टँकरची गळती थांबवण्यात दुर्घटना घडल्यापासून अर्ध्या तासानं सुरू झालेलं काम अद्यापही सुरूच आहे, परंतु गॅस गळती रोखता आलेली नाही. या टँकरमधील गॅस दुसऱ्या टँकरमध्ये भ भरण्यासाठी टँकर पण तिथं आणण्यात आला आहे. मात्र अजूनही त्या पलटी झालेल्या टँकरमधून हा अतिज्वलनशील असा वायू दुसऱ्या टँकरवर भरण्याचं काम सुरू झालेलं नाही. ज्यावेळेस या पलटी झालेल्या टँकरमधून दुसऱ्या टँकरमध्ये हा गॅस भरला जाईल त्यानंतर मग त्या बोगद्याच्या अगदी तोंडावर पलटी झालेला हा टँकर उचलण्याचं काम सुरू होईल आणि तेव्हा कुठं सर्व वाहतूक सुरळीत होईल असं सांगण्यात येत आहे. तिथं अपघात स्थळापर्यंत पोहोचण्यासाठी खाली खोपोलीपासून टू व्हीलरवरून पण येणाऱ्यांना जवळपास तासभराचा वेळ लागतो आहे. पोलीस पण पुणे ग्रामीण आणि रायगडचे पोलीस घटनास्थळावर चोख बंदोबस्त देण्यासाठी तिथे आहेत.
त्या अडकलेल्या प्रवाशांना प्यायला पाणी मि मिळत नव्हतं. त्यांच्या कुठलाही विधी करण्यासाठी कुठं जवळ स्थळ न नसल्यामुळं प्रवासी जाम चिडलेले होते. परंतु त्यांचा त्या चिडीचं उद्रेकात रूपांतर झालं नाही हे एका दृष्टीनं नशीबच मानायला हवं. या एक्स एक्सप्रेसवेवर वाहनचालक नियमानुसार वाहन चालवत नसल्यामुळं हे प्रकार घडतात आणि महिन्यातून एक दोन वेळेस असा ट्रॅफिक जामला सर्वांना तोंड द्यावं लागतं. मग या अशा लै लाईन तोडून वेडंवाकडं चालणाऱ्या वाहनधारकांवर त्यांच्यावर कारवाई करणं, त्यांना शिस्त लावणं हे महामार्ग पोलिसाचं काम असलं तरी महामार्ग पोलिसांनी दंड आकारणी केली, काही त्यांच्यावरही हे केलं तरीही हे प्रकार घडतच असल्याचा दिसून येत आहे. मग यासाठी खऱ्या अर्थानं वाहतुकीचं व्यवस्थित मार्गदर्शन वाहन चालवणारा देण्याची गरज आहे हे यावरून दिसतं. आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहे, साधारण साडेआठ नऊ वाजेपर्यंत रात्रीच्या ही वाहतूक सुरळीत होईल असं पोलीस यंत्रणेकडून सांगण्यात आलेलं आहे. मावळचे आमदार सुनील शेळके, मावळचे खासदार श्रीकृष्ण बार बारणे हे पण सतत इथं फोनद्वारे संपर्कात आहे आणि ते परिस्थितीवर बारीक लक्ष ठेवून आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे सर्वेसर्वा एकनाथ शिंदे आज धाराशिव लोकसभा मतदार आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी त्यांनी धाराशिव जिल्हा परिषदेच्या परिषद मतदारसंघातील उमरगा, लोहारा तालुक्यातील लोहारा लोहारा तालुक्यातील जेवळी येथे आणि बार्शी तालुक्यातील वैराग येथे जाहीर सभा घेतली. जेवळी येथील सभेत त्यांनी महाराष्ट्र टँकर मुक्त करण्याचा, महाराष्ट्रात सर्वत्र पिण्याचं पाणी उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न असून तो लवकरच त्याची अंमलबजावणी होईल आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्र महारा म मराठवाड्यात पाणी टंचाईपासून मुक्त होईल असं सांगितलं. त्याचबरोबर जेवळीच्या सभेत त्यांनी शिवसेनेचा धनुष्यबाण, भाजपचं कमळ आणि राष्ट्रवादीचं घड्याळ विसरू नका, जि जिथं जिथं ही चिन्ह असतील तिथं तुम्ही मतदान करा असं आव्हान पण केलं. तर तिकडं दुसरीकडं वैराग येथील सभेत महाविकास आघाडीची सभा होती की जी बार्शी मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष, दोन्ही राष्ट्रवादी अशी तिथं युती असून तेथील सभेत वैरागमध्ये त्यांनी वैराग कशी चळवळी चळवळीची भूमी आहे, त्याचबरोबर सात वेळा बार्शी मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारे दिलीप सोपल कसे कलाकार आहेत अशी स्तुती स्तुतीसुमनं उधळली आणि आप आमच्या या युतीच्या उमेदवारांना मतदारांनी विजयी करावं असं आव्हान केलं. मग पुढे ते मोहोळ तालुक्यात प्रचारसभांना गेले. एकंदरीत हे सर्व पाहता मग नेमकं महाराष्ट्राचं राजकारण कसं आहे, कोण कोणाशी युती करेल, कोण कोणाचं बरोबर राहील हे काही सांगता येत नाही आणि ते ते पाहून मतदार पण संभ्रमावस्थेत आहे असंच दिसून येत आहे. आज दिवसभर बारामती येथे बराच घ घडामोडी घडल्या. विद्या प्रतिष्ठानच्या सभागृहात विद्या प्रतिष्ठानचे <clears throat> संच काही संचालक ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यासोबत पार्थ अजित पवार, जय अजित पवार या दोघा बंधूंची जवळपास दीड तास बैठक झाली. या बैठकीत कशा कशा संदर्भात त्यांच्यात चर्चा झाली हे काही बाहेर येऊ शकलेलं नाही. परंतु अजित पवारांच्या अपघाती निधनानंतर पार्थ अजित पवार आणि शरद पवार यांची आजची दुसरी भेट आहे. तर जय अजित पवार हे आपल्या वडिलांच्या निधनानंतर आपले चुलत आजोबा असलेल्या शरद पवारांच्या भेटीला आज पहिल्याच वेळेस आले होते. आता थोड्या वेळापूर्वी थोड्या वेळा वेळातच काटेवाडी येथील सहयोग या आजी कैलासवासी अजित पवार यांच्या निवासस्थानी शरद पवार जाणार असून तेथे ते महाराष्ट्राच्या पहिल्या उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेल्या आपल्या चुलत सुनबाई श्रीमती सुचित्रा अजित पवार यांची भेट त्यांची आणि त्यांची भेट होणार आहे. मग या भेट या भेटीच्या दरम्यान तेथे अजित पवार यांचे सख्खे बंधू, त्याचबरोबर चुलत बंधू राजेंद्र पवार, रोहित पवार, युगेंद्र पवार ही मंडळी पण उपस्थित असणार आहे. आता या बैठकीत कौटुंबिक काही चर्चा होतात का कौटुंबिक चर्चेबरोबरच राजकीय चर् राजकीय चर्चा पण होतात याकडे आता आपलं सर्वांचं लक्ष असेल. नेमकं काय घडलं हे उद्या सकाळपर्यंत बाहेर येईलच. तोपर्यंत आपण आता इथंच थांबूया. तुम्ही आपले अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.